विदर्भामध्ये सततच्या मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्तांना प्रत्येकी दहा हजाराची तातडीने मदत देऊन कायमस्वरूपी उपाययोजना राबविण्यात यावा, अशी मागणी माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये चोवीस जुलै रोजी सकाळी सभागृहाला सुरुवात होताच केली होती. याबाबत सायंकाळपर्यंत शासनाने निर्णय घेऊन सभागृहामध्ये निवेदन करावे अशी आग्रही मागणी लावून धरली होती. त्यावेळी निवेदन करताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तातडीची दहा हजार रुपयांची मदत देण्याची घोषणा सभागृहामध्ये केली. पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम व यवतमाळ या चार जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झालेला असून जळगाव जामोद मतदारसंघात ढगफुटी झालेली आहे. संपूर्ण विदर्भातच मुसळधार पावसाचा फटका बसल्यामुळे शेतातील पिके खराब झालेली आहेत. हजारो हेक्टर शेती खरडून गेलेली आहे. अनेक घरांची पडझड झालेली आहे, तर कुटुंब उघड्यावर आलेली आहेत. अन्नधान्याची नासाडी झालेली आहे. जनावरे वाहून गेली. दुर्दैवी मृत्यू झालेले असून जनजीवन विस्कळीत झालेले आहे. सातपुड्यातील ढगफुटीमुळे हाहाकार माजलेला आहे. त्यामुळे नुकसानग्रस्तांना तुटपुंजी मदत न देता प्रथम तातडीने प्रत्येकी दहा हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यात यावी. त्यानंतर सात दिवसांमध्ये संपूर्ण नुकसानीचा अहवाल सादर करून त्यावर कायमस्वरूपी योजना राबवून जनजीवन पूर्ववत करण्यासाठी भरघोस मदत द्यावी, अशी आग्रही मागणी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी अधिवेशनामध्ये केली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तातडीने उपाययोजना राबविण्यासाठी सरकार कटिबद्ध असून सभागृहातील अधिवेशन संपण्याच्या आधी मदत देण्याची घोषणा केली. त्यानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सचिवांना सूचना दिल्यानंतर दहा हजार रुपये मदत करण्यासंबंधी कार्यवाही पूर्ण करण्यात आली. ज्यांची शेती खरडून गेलेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांना कायमस्वरूपी कसे उभे राहता येईल या बाबतीत सुद्धा राज्य शासनाने उपाययोजना करावी. तसेच छोटे छोटे दुकानदार जे प्रभावित झालेले आहे त्यांना सुद्धा मदत देणे गरजेचे आहे. मनीष ताडे, विदर्भ न्यूज, जळगाव जामोद.